अभोणा शहरात मंगळवारी भर दुपारी बिबट्या दिसल्याने एकच खळबळ उडाली. संताजी चौक, अभोणा मेन बाजारपेठेजवळील महालक्ष्मी किराणा दुकानाचे प्रसिद्ध व्यापारी राजेंद्र वेढणे यांच्या घराच्या मागच्या अडगळीच्या जागेत हा बिबट्या दबा धरून बसलेला आढळून आला. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी वन्य प्राणी शिरल्याचे पहिलेच हे मोठे प्रकरण असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी कळवण वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड, वनरक्षक रामकृष्ण दरेकर तसेच अभोणा पोलीस ठाण्याचे उपपोलीस निरीक्षक बबन पाटोळे यांच्यासह वनविभाग व पोलीस यंत्रणेने तातडीने धाव घेत सुरक्षिततेची उपाययोजना सुरू केली. परिसर ताब्यात घेऊन रेस्क्यू टीमला काम सुरू करता यावे म्हणून जमाव हटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र बिबट्या पाहण्याचा मोह न आवरता शाळकरी मुले, स्थानिक व्यापारी व नागरिकांनी मोठी गर्दी केली. यामुळे बचाव कार्यात अडथळा निर्माण झाला होता. या परिसराला लागून असलेले गिरणा नदीचे पात्र, गोसरणे तसेच बार्डे शिवार हे डोंगराळ व झाडीने व्यापलेले असल्याने येथे अनेक वर्षापासून बिबट्याचे प्रमाण अधिक असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. परंतु शहराच्या मध्यभागी भर दिवसा पहिल्यांदाच बिबट्या शिरल्याने भीतीचे वातावरण निर्माण झालंय. वन विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरातील वाढती मानवी वर्दळ, घराच्या मागील अडगळीचे ठिकाण व पाळीव प्राण्यांच्या हालचालीमुळे बिबट्या शहराकडे आकर्षित होत असल्याची प्राथमिक शक्यता वर्तवण्यात येत आहे. बिबट्याला कोणताही त्रास न होता सुरक्षितरित्या पकडण्यासाठी पिंजरा आणि आवश्यक साधनांसह तज्ज्ञ रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.